मनोर विक्रमगड मार्गावर टेटवाली आणि उपराळे फाटादरम्यान विक्रमगडच्या दिशेने रिकाम्या काचेच्या बाटल्या घेऊन जाणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात चालकासह क्लीनर देखील किरकोळ दुखापत झाल्याने थोडक्यात बचावले. टेटवाली आणि उपराळेमधील धोकादायक वळणावरच ट्रक चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला होता. रिकाम्या बाटल्या मोठ्या प्रमाणात फुटल्याने काचेचा खच पडला होता. तर सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रकचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.